आज आम्ही तुम्हाला स्वच्छ भारत सुंदर भारत स्वच्छ भारत सुंदर भारत नाटिका सादर करणार आहोत.
असं वायर हातात धर, वायर गोळा करून वायर धर.
माईकला नाही पकडायचं का? तो वायर हलून जाते, मग आवाज येतो.
लक्ष्मी
Bluetooth disconnected.
अरे.
ब्लूटूथ कनेक्ट झालं.
नाही नाही.
लक्ष्मी, अगं लक्ष्मी, लवकर ये बाहेर. आनंदाची गोष्ट आहे. अरे लक्ष्मी, आनंदाची गोष्ट आहे, बोला की. अरे, आपल्या शेजारच्या गावातून एक स्थळ आलं आहे आपल्या राधेसाठी. खूप छान गोष्ट आहे हो, मग बोल. अरे हे बघ, आपल्या घरात किराणा आहे का? हो, सगळं आहे.
भरेल तुम्ही घरात.
हा, मुलाला कसलाही व्यसन नाही. तंबाखू, गुटखा, दारू, विमल कशाच्याच व्यसन नाही मुलगाला. दोन एकर जमीन कमी असेल चालेल, पण मुलाला कसलंही व्यसन नको. मुलापाशी काय काय आहे? मुलाचं मोठं कपड्याचं दुकान आहे. हे बघ, आपली राधेची छान तयारी कर सकाळी. हो, करते. किती वेळ झाला, पाहुणा आला नाही अजून. हा, या. बसा बसा. लक्ष्मी, अगं लक्ष्मी, पाहुण्यासाठी पाणी आणतात. हा, कसा झाला मग तुमचा प्रवास? छान झाला. हा, तुमच्या गावाकडे पाणी पाऊस कसा आहे मग? छान आहे. किती एकर जमीन आहे मग तुमच्याकडे? पाच एकर. किती वेळ झाला मुलीला बरोबर? लक्ष्मी, अगं लक्ष्मी, राधेला घेऊन येतो बाहेर. बेटा, सगळ्यांचा नमस्कार करून ये. सुखाची राहा. खूपच छान संस्कार आहे तुमच्या मुलीवर. मग पाटलाची पोर आहे ती.
थांब बेटा.
बेटा, तू कितवी शिकली आहे? B A English pass. तुला स्वयंपाक करता येतो का?
तिला स्वयंपाकच नाही, तिला beauty parlour, makeup, शिवण क्लास, मेहंदी क्लास सगळं येतं तिला. तुझे नाव काय बेटा? राधा. थांबा थांबा, मला एक प्रश्न विचारायचा आहे. सांग ना मग. तुमच्या घरात शौचालय आहे का? मग तुमचे तुम्ही शौचालयाला कुठे जाता? माळाण्यावर जातो. तुम्हाला मुल स्वयंपाक करताना आमच्या घरात मुलीच्या डोक्यावर पदर हवाय. तुमच्या मुलीच्या डोक्यावर पदर घ्या आधी. घे ग राधे पदर. तुम्हाला मुलीच्या डोक्यावरचा पदर खाली पडलेला चालत नाही तर तुम्ही महाराण्यावर जाता? त्यात काय एवढं, आम्ही पण तर जातो. नाही नाही हो, मला ते आवडलं इथं. चला उठा निघा. चला.
समजलं का? हा.
दादा आला दादा. का ग मम्मी, काय झालं, मुलगी आवडली नाही का? हो, खूपच छान होती, पण मुलीवाल्यांनी नाही म्हणून दिलं, कारण आपल्या घरी शौचालय नाही. विचार तुझा दादा. दादाला विचार. अरे दादा, मी तुला केव्हाच चांगलं होतं शौचालय बांध. अरे दादा, तुला माहिती आहे का, सरकारने बारा बारा हजार रुपये दिले शौचालय बांधायला. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. आमच्यासाठी नको पण वहिनीसाठी बांध, आमच्यासाठी नको पण वहिनीसाठी बांध, दादा मला एक वहिनी आण. अरे दादा, तुला माहिती आहे का, सरकारने बारा बारा हजार रुपया दिले शौचालय बांधायला. तू पण बांधतो बाई बांधतो, पण माझ्या लग्नाचा विचार करतो. आता आम्ही शौचालय बांधण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्ही पण घ्या. धन्यवाद.